गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पिंपळनेर मधील रहिवासी वस्तीमधून जाणारा मंजूर महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचं काम न झाल्यानं व आमदार मंजुळा गावित यांनी शब्द देऊन देखील रस्त्याचं काम पूर्ण न केल्यानं रस्ता संघर्ष समितीनं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी रस्ता संघर्ष समितीसह संपूर्ण पिंपळनेरकर मतदान करणार नसल्याचं रवींद्र सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलं.
साक्री पिंपळनेर सटाणा मनमाड महामार्ग पाच वर्षापूर्वी मंजूर झाला, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमुळं तो जरी रखडला असेल पण ती प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम हे शासनाचं, प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं होतं. या ठिकाणी लोकप्रतिनिधी कमी पडले, त्याने प्रशासनावर जर दडपण आणलं असतं हा पाच वर्ष रेंगाळलेला प्रश्न हा दोन दिवसात मिटला असता. परंतु प्रशासन हे ढिम्म ढिम्म म्हणतो मी, त्याला काही पडलेली नव्हती. कारण या ठिकाणी कुंभकर्ण झोपलेला जरी होता परंतु उठवण्याचं काम त्यावेळेचे खासदार आमदारांनी करायला पाहिजे होतं, ते न केल्यामुळं हा प्रश्न प्रलंबित आहे.
जे केलं नाही.
याला सर्वस्वी जबाबदार मी लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, मी वैयक्तिक जरी नाव घेतो पण हो, त्यांच्या कारकिर्दीत का झालं नाही याचा जबाब त्यांनी दिला पाहिजे. आम्ही आज दहिवेल या ठिकाणी मुख्यमंत्री येणार होते, त्यांना आम्ही निवेदन देणार होतो, निषेधपत्र देणार होतो, परंतु प्रशासनाच्या म्हणजे पोलीस खात्यांनी आम्हाला तिथंपर्यंत पोहोचू दिलं नाही.
देणार होतो.
याच ठिकाणी आमची अडवणूक केल्यामुळं आम्ही पोहोचलो नाही. परंतु या मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांना आजही आवाहन करतो की तुमच्या या ढिम्म कारभारामुळं, झोपलेल्या कुंभकर्णामुळं आमचा पाच वर्षापासूनचा रस्ता आखड थांबलेला आहे, प्रलंबित आहे. त्यामुळं होणारे आजार, त्यामुळे होणारे अपघात याला जबाबदार कोण आहे?
धुळीमुळे होणाऱ्या
याला जबाबदार आहेत लोकप्रतिनिधी. कशासाठी आपण निवडून देतो? आपल्या मागण्या सरकार दरबारी नेऊन त्या मंजूर करणं किंवा मान्य करायला पाहिजे होता. तर हा ते अनेक गोष्टी आहेत, यांची कामं कशी आहेत, काय आहेत, जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे.
बघत आहे.
आणि यासाठीच जर आपला मतदानावरचा बहिष्कार रद्द झाला तर आपण सर्व मतदारांना पुन्हा नम्र विनंती की आपण विचार करताना आपल्या पिंपळनेरकरांचा हित पाहणारा आमदार पाहिजे आपल्याला.
पुन्हा आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं हित पाहणारा पाहिजे.
गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळनेरमधील रहिवासी वस्तीमधून जाणारा महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी हा मंजूर असून देखील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. यामुळे पिंपळनेरकरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक छोट्या मोठ्या अपघातांनी पिंपळनेरकर त्रस्त झालेत. पिंपळनेरकरांच्या जिव्हाळ्याचा असणारा हा रस्ता आमदार मंजुळा गावित यांनी आश्वासन देऊनही पूर्ण न केल्यानं रस्ता संघर्ष समितीनं आमदारांच्या कारभारावर रोष व्यक्त करत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. लोकप्रतिनिधींसह प्रशासनानं आमच्या मागण्यांबाबत लेखी आश्वासन दिल्यास मतदानाचा विचार केला जाईल, असं देखील रवींद्र सूर्यवंशी यांनी यावेळी स्पष्ट केलं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.